आणि शेवट बाळ बारीक होतं, आईचं बापाच आमच्या बाळावर लय जीव होता. बापानी पण आम्हाला कधी नाही पण बाळाला लय जीव लावला. त्याची इच्छा होती, माझा नको शिकू दे, पण झाला होईन मोठा ते कधी. मी म्हणायची आपण तुम्ही शाळा शिकवत नाहीत, आम्हाला हानता मारत्याला नाही, माझा एकुलता एक होईन मोठा. फक्त आज मला वाटतं की आमचं आई वडील पाहिजे होतं, पण नाही, ह्यांच्यातच आम्हाला दिसतात आमचं भाऊ, दादा आणि वडील.
या, उभे राहा. या सूरज. अहो बोला बोला, खरंच बोला, जे काय बोलायचंय तुम्हाला.
म्हणजे मी सगळ्यात आधी आभार मानीन सरांचं. ते म्हणजे वडिलांसारखंच आमच्या भावाच्या पाठीशी उभे राहिले, दादा आमच्या भावांसारखं उभे राहिले आमच्या भावाच्या पाठीमागं. आम्ही लहानपणीपासनं म्हणजे लय हाल काढले, तर लय म्हणजे लय म्हणजे आमचं वडील पहिल्यापासूनच पेताळ होतं. आमची आई पण अडाणी, आई अडाणी होती. आम्हाला जास्त आमचा गर्व आहे ना आमच्या आईवर आहे. आमच्या आईने आम्हाला स्वतः उपाशी राहून आहे ना मोठं केलं, कसं होईना मोठं केलं आम्ही. ती आमच्या आईचं उपकार कधीच नाही. आई आई ही आईच असते. आणि शेवट बाळ बारीक होतं, आईचं बापाच आमच्या बाळावर लय जीव होता. बापानी पण आम्हाला कधी नाही पण बाळाला लय जीव लावला. त्याची इच्छा होती, माझा नको शिकू दे, पण झाला होईन मोठा ते कधी. मी म्हणायची आपण तुम्ही शाळा शिकवत नाहीत, आम्हाला हानता मारत्याला नाही, माझा एकुलता एक होईन मोठा. फक्त आज मला वाटतं की आमचं आई वडील पाहिजे होतं, पण नाही, ह्यांच्यातच आम्हाला दिसतात आमचं भाऊ, दादा आणि वडील. त्यामुळं आम्हाला इतका आनंद वाटतो, त्यांनी आमचा बाळ मोठा केला, ह्यातच आम्हाला समाधान आहे. बस आमचा ह्यांच्या आशीर्वादाने आमचं बाळ सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या आशीर्वादाने, जसं तुम्ही बिग बॉस मध्ये आमच्या भावाला साथ दिली, तुम्ही वर आणला, ते तुमच्या आशीर्वादाने आमचा भाऊ इथपर्यंत आला. मग अशीच साथ तुम्ही मग आमच्या भावाला द्या ह्या पिक्चरला, की अजून उंचाव जावा आमचा भाऊ. एवढीच सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या. बस, मी काहीच नाही मागणार. आमचा भाऊ फक्त चांगला राहावा, सुखी राहावा, म्हातारा राहावा. आमच्या आई बापा पाठीशी आम्हाला फक्त भाऊ आहे. आमची काहीच आमची अपेक्षा नाही आमच्या भावाकडून, फक्त सुखी राहावं आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद राहावा, बस.
Thank you.
एवढंच.
सूरज, बोल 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 बोल, भाऊ थांबलेत.
मला काय नाही बोलायचं. मला इमोशन म्हणजे आई बापांची आठवण आली, आप्पाची आणि आईची.
Thank you, thank you very much. तुम्ही बसू शकता जाऊन. Thank you. काढला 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 ना? नाही, या, या, या.